नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. तालुका व्यवस्थापक व जिल्हा व्यवस्थापक आपले सरकार सेवा केंद्रामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना लवकरात लवकर नियुक्ती देण्यात यावी या मागणी करिता आपले सरकार तालुका व्यवस्थापक आणि जिल्हा व्यवस्थापक संघटनेच्या वतीने धंतोली स्थित यशवंत स्टेडियम येथे सुरू असलेल्या आमरण उपोषण मंडपाला राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांनी भेट देऊन त्यांच्या समस्या जाणून घेऊन त्या आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन त्या सोडविण्याचे प्रयत्न करणार असल्याचे आश्वासन देत उपोषण करा पण मात्र आमरण उपोषण करू नका, ज्यामुळे आपल्या आरोग्यावर दुष्परिणाम होणार नाही यांची काळजी घेण्याची विनंती देखील मंत्री आशिष जयस्वाल यांनी केली. यावेळी उपोषणकर्त्यांनी आशिष जयस्वाल यांचे आभार मानले.
ते रिलीज केलं आणि त्यांच्या जागी त्याच मालकाची कंपनी ॲक्सेंट आली आणि तेवढ्या एकाच इगोमुळे आम्हाला घेतलं.
हे S2चं पिल्लू आहे सर. हे जे ॲक्सेंट म्हणतायत ना, ते S2 कंपनीचंच पिल्लू आहे. ते S2मुळे S2ला सोडून आम्ही इकडे आलो. तुम्हाला जर प्रोजेक्ट नाही आहे तर आम्ही आमच्या जागेवरच जाऊ ना.
हे बघा, सरकारला त्यांचा कांड करायचा झाला तर कुठल्या गोष्टीमध्ये मिळून कांड करून टाक.
बरोबर बरोबर, चालेल सर, हीच अपेक्षा आहे आमची फक्त.
हे कोणी एवढे मजूर झाले का? सरकारपेक्षा मोठे झाले का?
खूपच खूपच गोल आहे सर.
सर, इथपर्यंत बोलतात की नाही घ्यायचे आहेत.
Data entry operator
हो, त्यांच्याच अंडर, त्यांच्या त्या आमच्याच कंट्रोलमध्ये
हां हां सर, हां हां. त्यांच्याच ते आमच्या
आमच्या अंडर आहे सर ते.
ते सगळं.
अंडरमध्ये ते.
तुम्ही चिंता करू नका, तो विषय मला तसंही घ्यायचाच आहे.
Okay sir, thank you sir.
Sir, विषय उशिरा पोहोचला पण हाय स्पीड मध्ये काम होईल एवढं बघा सर, फक्त हात जोडून विनंती.
लक्षात येईल, लक्षात येईल आपल्या शब्द.
आम्हाला एवढंच म्हणायचं आहे
साहेब.
आम्ही पोहोचायला उशीर केलो त्या.
तुम्ही
साहेब, जे ग्रामपंचायतचं आम्ही कंट्रोलिंग करतो ऑपरेटर.
या स्टेजला आहे की आता सरकारमध्ये मंत्री अस्तित्वात नाही आहे. मंत्री नियुक्त झाल्यापर्यंत त्यांना खात्याची जबाबदारी नाही आहे. आता मी मंत्री आहे, परंतु मला खाता नाही मिळाला आहे.
त्यामुळे निर्णय
<clears throat> Already पत्र गव्हर्नमेंटकडून गेलेलं आहे. तुम्ही हे उपोषण सध्या थांबवा, काही फरक पडत नाही. आपण धोरणात्मक एक निर्णय घेत आहोत की आउटसोर्समध्ये लोकांना बदलायचं नाही, नाही तर काय होईल की धंदा सुरू होईल. धंदा कसा सुरू होईल? मी तुला नियुक्ती देतो, मला 2 महिन्याचा पगार दे,
हा काढून बरोबर,
एवढं तर आपल्यालाही कळतं ना. हे प्रत्येक ठिकाणी असा धंदा सुरू झाला.
तेच होतं
हे बघा, तुम्ही हा माझ्याकडे माहीत नाही, मी आउटसोर्सिंग GR का काढून ठेवले?
त्यासाठीच.
मी मंत्री झाल्याबरोबर पहिला GR आउटसोर्सिंगचा काढला. किती आउटसोर्सिंगचे GR आहे, कारण की ऑलरेडी हा विषय मला माहीत आहे. अशा पद्धतीने एक्सप्लॉइट होतात. हे MSEBमध्ये लाईनमन आणि हे सर्व आता आउटसोर्सिंग. माझ्याकडे लोक आले होते, कंपनीत पैसे 2 महिन्याचा पगार आम्हाला ते म्हणत होते ते.
अरे माणूस एक्सप्लॉयटेशनमध्ये काही करतो. मी माझ्या लेवलवर तुम्हाला सांगतो, सरकार म्हणून मी आत्ता बोलू शकत नाही. सरकारबद्दल निर्णय करायचा असेल तर मला CM कडून बोलून मान्यता घेऊन बोलावं लागेल किंवा कॅबिनेट मंत्र्याला विचारून सांगावं लागेल. परंतु जे माझे संबंध सरकारमध्ये आहे, मी हा विषय तुम्ही मला एक सेट द्या, मी हे पूर्ण तुमचे पेपर फोटोग्राफ्स वगैरे सर्व देऊन टाका मला. मी तुम्हाला विनंती करतो की म्हणजे तुम्ही उपोषणमध्ये बसले हरकत नाही, परंतु आमरण उपोषण करू नका. तुम्ही उपोषण कंटिन्यू ठेवा, पण आमरण उपोषण करू नका. तुमचं पेंडल कायम ठेवा तुम्ही. समजा उद्या परवा खाते वाटप झालं आणि ग्रामविकास मंत्री झाला, तुम्ही उद्या परवाच निर्णय करून द्या. परंतु जर समजा निर्णय झाला नाही, यदा कदाचित 4 दिवस उशीर झाला आणि मुंबईला जाऊन खाते वाटप झालं, आता मला माहीत नाही ना, तो माझ्या अखत्यारीतला विषय नाही आहे, तो सरकारचा विषय आहे, म्हणजे मुख्यमंत्र्याचा. हे 3 लोक बसून त्यांचे कोणाला कोणत्या पक्षाला कोणतं खातं द्यायचं हे अजून तो निर्णय होणार आहे, तोपर्यंत तुम्ही विनाकारण आपल्या शरीराला त्रास देऊन उपोषण बसणार. त्यामुळे माझी विनंती आहे की तुम्ही पेंडल कायम ठेवा, वाटल्यास तुमची इच्छा असेल तर, पण आमरण उपोषण करू नका.
गेले 13 वर्षापासून या राज्य शासनाच्या आणि केंद्र शासनाच्या धोरणात्मक योजना ज्या असतात त्यामध्ये आपले सरकार सेवा केंद्र नावाच्या या प्रोजेक्टमध्ये गेली 13 वर्ष झालं काम करतोय. जसं की ग्रामपंचायतला ऑपरेटर असतात, त्यांच्यावरती आम्ही जे पंचायत समितीला प्रत्येकी एक तालुका व्यवस्थापक पद असतं आणि जिल्ह्याला एक जिल्हा व्यवस्थापक पद असतं. यामध्ये गेले 13 वर्ष झालं आम्ही काम करतोय, सातत्यानं काम करतोय. यामध्ये आम्हाला कंपनीच्या मार्फत आमच्या नेमणूक केल्या जातात, परंतु गेल्या 6 महिन्यापासून हा प्रोजेक्ट ज्या CSC कंपनीकडे होता त्या कंपनीचा करार संपल्यानंतर ज्या दुसऱ्या कंपन्या नेमण्या गेल्या त्या दुसऱ्या कंपनीमध्ये आम्ही गेले 13 वर्ष झाल्या काम करत, सातत्यानं काम करत असून अजूनही कार्यरत असूनसुद्धा गेल्या महिन्यापासून काहीतरी ठराविक नवीन लोकांना ऑर्डर दिल्या जात आहेत आणि आम्हाला त्या ठिकाणावरून डावललं जात आहे, त्या नवीन लोकांना नियुक्त केलं जात आहे आणि आम्ही गेले 13 वर्ष झाले काम करूनसुद्धा आम्हाला या पदांवरून डावललं जात आहे. म्हणून हा उपोषण आम्ही गेले 6 ते 8 महिने झालं राज्यामध्ये आपण मंत्रालयामध्ये जाऊन विविध मंत्र्यांच्या भेट घेतल्या, सेक्रेटरी साहेब असतात त्यांना भेटून निवेदन दिले, बरेच वेळा भेटून आलो, तरी पण आम्हाला सकारात्मक कोणताही निर्णय घेतला नसल्यामुळे आज आम्हाला हा पवित्रा घ्यावा लागला की आमच्या ज्या संघटनेच्या राज्याध्यक्ष आहेत स्नेहल कांतीलाल पटेल, त्या स्वतः गेल्या 16 तारखेपासून अन्न आणि पाणी त्याग करून या ठिकाणी आजचा तिसऱ्या दिवशीसुद्धा त्या उपोषणावरती ठाम आहेत. आत्तापर्यंत 3 आमदार येऊन गेले, त्यामध्ये आत्ता काही वेळापूर्वीच राज्यमंत्री जसवाल साहेब आले होते. ते जसवाल साहेबांनी पूर्ण आमचा प्रकल्प काय आहे आणि तो प्रकल्प गेले कित्येक दिवसापासून राबवला जातो ह्याच्या संपूर्ण पार्श्वभूमीपर्यंत गेले, जो की 19 सप्टेंबर 2024ला आमचा या प्रकल्पाचा नवीन GR जो निघालेला आहे शासनाचा, त्यामध्ये रेलटेल आणि ITI या दोन कंपन्यांना जो या प्रोजेक्टचा भाग बनवलेला आहे तो सुद्धा GR साहेबांनी आत्ता तपासून बघितला. साहेबांचं असं म्हणणं आहे की नवीन आउटसोर्सिंग ज्या कंपन्या मध्ये आम्हाला घेतलं जातं आहे त्या कंपन्यांमार्फत ज्यांना कॉन्ट्रॅक्ट मिळालं जातं आहे ते लोक नवीन नवीन लोक भरतात, यामध्ये कुठंतरी थोडाफार इकडचा तिकडचा भाग असू शकतो. तर त्या खोलापर्यंतची आत्ता साहेबांशी आमच्या चर्चा झाली आणि साहेबांनी स्वतः आम्हाला 2 दिवसांमध्ये तुमचा निर्णय तडीस लावतो म्हणून असं आश्वासन सुद्धा आत्ता दिलेलं आहे. आत्ता जसवाल साहेबांनी ते सांगितलं की मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला नाही, खातेवाटप झाले नसल्यामुळे आपल्याला या उपोषणाच्या माध्यमातून तुम्हाला ज्या मागण्या तुमच्या मान्य व्हायला पाहिजेत त्याला थोडासा विलंब लागू शकतो, परंतु जसवाल साहेबांनी आम्हाला एक शेवटी आश्वस्त करून गेले की मी तुमची CM साहेबांशी, देवेंद्रजी फडणवीस साहेबांशी भेट घालून नक्की देतो. या एका आशेवरती आम्ही आहे असं ठाम राहिलं उपोषण.
कोण म्हणता देत नाही, कोण म्हणता देत नाही. तालुका व्यवस्थापक संघटनेचा, जिल्हा व्यवस्थापक संघटनेचा
एक है तो एक है तो सेफ है.